नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इयत्ता पाचवी व आठ इयत्ता आठवी यांची scholarship म्हणजे शिष्यवृत्ती प्र परीक्षा जी आहे ती होणार आहे. या परीक्षेचे जे Hall ticket आहे ते आज कसे डाउनलोड करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपला जो क्रोम ब्राउझर आहे तो आपण ओपन करूया. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे M S C E P S S P S sorry P U P S S ही जी scholarship ची वेबसाईट आहे ती टाकायची आहे. वेबसाईट टाकल्यानंतर आपल्याला जी पहिलं पहिलं जो रिझल्ट येईल त्याच्यामध्ये क्लिक करायचे आहे. हे शिष्यवृत्ती परीक्षेची बघा M S C M S C E P U P P P S S dot in ही scholarship ची वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो आपण फॉर्म भरताना तयार केलेला असेल किंवा तुम्ही जर विसरला असेल तर तो आपण फॉरगेटसुद्धा करू शकतो. इथे बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदचा पुणे यांचा आपल्याला वेबसाईटचं होम पेज ओपन झालेलं आहे. त्याच्यानंतर खाली दोन हजार चौदा दोन हजार चोवीस शिष्यवृत्ती परीक्षा याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघा न्यू दिसते, पूर्व उच्च प्राथमिक, याला क्लोज करूया, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी. इकडे बघा शाळा लॉग इन दिसते डाव्या बाजूला. शाळा लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकावा लागणार आहे, जो आपण फॉर्म भरते वेळेस आपण तो ऑलरेडी इथे टाकलेला आहे किंवा तयार केलेला असेल. युजर I D आपल्या शाळेचा यू डायस असतो. त्याच्यानंतर पासवर्ड आपण जो तयार केलेला असेल, जर नसेल तुमच्या आठवणीत तर आपण इथे खाली फॉरगेट पासवर्ड करून तो फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर नवीन पासवर्ड बनवा आणि तो तुमच्या एच एम लॉग इनला जो मोबाईल नंबर असेल एच एमचा त्याच्यावर त्याचा मेसेज जाईल आणि तो मेसेज इथे तुम्ही पासवर्ड जो, जो येईल तो इथे टाकून इथे रिसेट करू शकता. ठीक आहे, आपल्याकडे पासवर्ड आहे तो आपण इथे पासवर्ड टाकूया आणि लॉग इन करूया. इथे बघा लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे बघा सक्सेसफुली रजिस्टर स्टुडंट विद्यार्थ्यांची यादी येते. हा पासवर्ड सेव्ह करायचा असेल सेव्ह करू शकता. आता आपण डॅशबोर्डवर आलेलो आहोत. इथे बघा इयत्ता पाचवीच्याच मुलांनी भरलेली आहे, आपल्याकडे आठवीचे विद्यार्थी नव्हते, फक्त प्राथमिक जे आहे उच्च प्राथमिक आहे त्यांचे आपल्याला इथे बघा हॉल तिकीटच्या समजा नावापुढे क्लिक केल्यानंतर हॉल तिकीटवर क्लिक केल्यानंतर इथे बघा आपल्याला दोन इथं हे पूर्ण ॲप्लिके Hall ticket येते प्रवेशपत्र. इथे सिम्पली तुम्ही इथे प्रिंट करू शकता. त्याची जर प्रिंटर जोडलेला असेल तर प्रिंट करू शकता, नसेल जर जोडलेला प्रिंटर तर आपण इथे या याला save as P D F करू शकतो. इथे बघा वर आपल्याला प्र प्रिंटर जोडलेला नाही, ही पूर्ण प्रिंट आपल्याला येणार आहे. याला सेव्ह करूया. आपण कम्प्युटरवर करत असल्यामुळे याला डेस्कटॉपवर सेव्ह करत आहे. सेम पद्धतीने तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता, परंतु मला मोबाईलवर प्रॉब्लेम येत होता, एरर येत असल्यामुळे हे सेव्ह होत नव्हतं, त्यामुळे मी इथे लॅपटॉपवर करून करणं सोपं जातं आहे. त्याच्यामुळे आपण इथे आपल्या डेस्कटॉपवर ही सेव्ह करू शकतो. इथे बघा विद्यार्थ्याच्या नावाने आपण Hall ticket इथे सेव्ह केलेलं आहे. ठीक आहे, याला बॅक करूया. अशा प्रकारे तुम्ही जेवढे विद्यार्थी असेल तेवढे Hall ticket सक्सेसफुली करून घ्या. पाचवीचे इथे बघा Hall ticket, हॉल तिकीटवर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याचं नाव सर्व व्यवस्थित बघा आणि खाली इकडे साईडला प्रिंट म्हणा. प्रिंट म्हणल्यानंतर इथे आपल्याला सेव्ह करावं लागेल पी डी एफ आणि ती सेव्ह म्हटल्यानंतर ती आपली पी डी एफ सेव्ह डेस्कटॉपवर होणार आहे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र, प्रवेशपत्र किंवा Hall ticket download करून त्याची प्रिंट काढू शकता. ही होती आजची अपडेट. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.